नमस्कार. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रस्तावित असलेल्या जालना जळगाव रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव आणि त्यांच्या सर्व टीमला मी धन्यवाद देतो की हा रेल्वे मार्ग मंजूर करण्यात आला. या अगोदर रेल्वे बोर्डाने या मार्गाला मान्यता दिली होती, नीती आयोगाने मान्यता दिली होती, फायनान्सने मान्यता दिली होती, परंतु मधल्या काळात निवडणुका आल्यामुळं हा कॅबिनेटला जाऊ शकला नाही. परंतु आज कॅबिनेटला गेल्यानंतर या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि अश्विनीजी वैष्णव आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. साधारणतः 7106 कोटी रुपयाचा हा रेल्वे मार्ग आहे. 174 किलोमीटर याची लांबी आहे. जालना, राजूर, भोकरदन, सिल्लोड, अजंठा, सोयगाव तालुक्यातून हा रेल्वे जामनेर मार्गे जळगावला मिळणार आहे. या रेल्वे मार्गामुळं मुंबई, दिल्ली आणि कलकत्ता इकडे जाण्यासाठी सुद्धा मराठवाडा आणि विदर्भातल्या जनतेला सोय उपलब्ध होणार आहे. मग फूड ग्रेन असू द्या, कोळसा असू द्या किंवा फर्टिलायझर असू द्या, दळणवळणाच्या दृष्टीनं कमी खर्चात मराठवाड्यात आणि खानदेशमध्ये आणण्यासाठी या रेल्वे मार्गाचा फार मोठ्या प्रमाणावर उपयोग होणार आहे. त्यामुळं मी हा रेल्वे मार्ग मंजूर केल्यामुळं या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि आमचे रेल्वेमंत्री अश्विनीजी वैष्णव यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.